सरकारच्या महत्त्वाकांक्षी अशा Ladki Bahin योजनेत तब्बल 5000 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप आता होऊ लागलेला आहे. विशेष म्हणजे 26 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यात हे सगळे पैसे गेलेत. यात काही पुरुषांचा सुद्धा समावेश आहे. सरकारनं दिलेल्या या आकडेवारीमुळे सरकारच आता आरोपांच्या फेऱ्यात अडकले. नेमकं काय घडलंय आपण पाहूयात.
आई वडिलांनंतर सगळ्यात पवित्र नातं कुठलं असतं तर ते भाऊ आणि बहिणीचं पवित्र नातं असतं. त्या पवित्र नात्याचा सगळ्यात मोठा अपमान जर कोणी केला असेल तर त्या महाराष्ट्राच्या सरकारने केलाय. 4800 कोटी रुपयाचा हा स्कॅम आहे. पण ह्या पार्श्वभूमीवर जर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, जे डायरेक्ट पैसे जातात ते पुरुषांच्या अकाउंटमध्ये कसे गेले? मग Ladki Bahin योजनेमध्ये पुरुषांनी आणि जे त्यांच्या सगळ्या रिक्वायरमेंटमध्ये बसत नाहीत असे पण फॉर्म मग त्या सिस्टीमनी रिजेक्ट कसे नाही केले?
Ladki Bahin योजनेत 4800 कोटींचा घोटाळा, 26 लाख बहिणींकडून सरकारची फसवणूक. ज्या लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने महायुती सरकार सत्तेत आली, त्याच लाडक्या बहिणींनी सरकारची तब्बल 4800 कोटींची फसवणूक केल्याचा आरोप आता होऊ लागलाय. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी नुकतंच 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्याची पोस्ट केली आहे आणि या 26 लाख अपात्र लाडक्या बहिणी वर्षभरापासून सरकारकडून पैसे घेत आहेत. सरकारच्या आकडेवारीनुसार 26,34,000 लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या. गेल्या वर्षी जुलैपासून या लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेत आहेत. याचाच अर्थ महिन्याला साधारण 395 कोटी या अपात्र लाडक्या बहिणींनी घेतले, म्हणजेच वर्षाला साधारण 4800 कोटी अपात्र लाडक्या बहिणींना सरकारनं दिले.
ह्याची जबाबदारी पूर्ण महाराष्ट्राच्या कॅबिनेटची आहे, कारण का हा घोटाळा त्या कॅबिनेटनी अप्रूव्ह केलेला आहे. राज्याने पहिलं आम्हाला व्हाईट पेपर, ऑडिट आणि इन्व्हेस्टिगेशन याची कमिटमेंट द्यावी आणि ते पारदर्शकपणे झालं पाहिजे. 4800 कोटी रुपयाचा हा स्कॅम आहे, त्यामुळे हे पहिलं आम्हाला उत्तर दिलं. आणि समजा महाराष्ट्र सरकारने सहकार्य नाही केलं तर मी केंद्र सरकारकडे पार्लमेंटमध्ये हा इश्यू रेज करणार.
ही योजना ही त्यांच्या कुठेतरी नजरेमध्ये खुपत आलेली आहे. साधारणपणे या संदर्भातला आम्ही वारंवार राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि विभागाची मंत्री म्हणून मी सुद्धा असेल, आम्ही साधारणपणे माध्यमांना वेळोवेळी या संदर्भातली माहितीही देत आलेलो आहोत. पण बऱ्याचशा वेळेला असं होतं की काही एखादी गोष्ट आली की त्या संदर्भातला एक गैरसमज या योजनेच्या बाबतचा निर्माण करण्याचा वारंवार हा प्रयत्न होत आहे.
Ladki Bahin योजना पहिल्या दिवसापासून यांना त्या वादात सापडतेय. नुकत्याच सरकारनं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार लाडक्या बहीण योजनेचा लाभ पुरुषांनी देखील घेतलाय आणि यावरून देखील आता प्रश्न उपस्थित होऊ लागले.
पण ह्या पार्श्वभूमीवर जर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, जे डायरेक्ट पैसे जातात, ते पुरुषांच्या अकाउंटमध्ये कसे गेले? मग बँक डिपार्टमेंट कसं हे केलं, हा प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर 100% पैसे दुसऱ्यांनीच नेले ना, म्हणजे मग जर अकाउंट पुरुषाचं होतं मग महिलांचे पैसे पुरुषांच्या अकाउंटमध्ये गेलेच कसे?
आणि आत्ता जो आपल्याला साधारणपणे जो काही 14,000 पुरुषांनी लाभ घेतलेला आहे किंवा काय, ह्या संदर्भातली सुद्धा जिथपर्यंत आमच्याकडे ग्राउंड रिपोर्ट येत नाही तिथपर्यंत हे आकडे जे आहेत हे IT विभागाने आम्हाला दिलेले आहेत. त्या संदर्भातली सविस्तर स्क्रुटिनी झाल्यानंतर निदर्शनास येईल की प्रत्यक्षात हे जे पुरुष आहेत यांनी त्या घरातल्या स्त्रीचं अकाउंट नव्हतं म्हणून त्यांनी त्यांच्या आधार कार्डशी लिंक कदाचित या पुरुषाचं अकाउंट असेल म्हणून त्यांनी ते अकाउंट नमूद केलेलं होतं का वेगळं काही त्याच्यामध्ये आहे, हे ज्या वेळेला स्क्रुटिनी होईल विभागाकडून त्यावेळेला लक्षात येईल. हा मोघम डेटा आहे आणि हा मोघम डेटा आम्हाला IT विभागाकडनं प्राप्त झालेला आहे.
महायुतीनं सत्तेत येण्याआधी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं. विरोधकांकडून वारंवार त्यावर सवालही उपस्थित होत आहेत आणि अशातच हा घोटाळा समोर आल्यानं आणखी टीका होऊ लागली आहे. जानेवारी ते मार्च या 3 महिन्यात 350 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, मग शेतकऱ्यांची कर्जमाफी का करत नाही असा सवाल सुप्रिया सुळेंनी विचारला.
त्यानंतर शेतकरी, शिक्षक, कॉन्ट्रॅक्टर तिघांच्या आत्महत्या गेल्या काही महिन्यात झाल्या. मकरंद आबा पाटलांनी असेंब्लीमध्ये महाराष्ट्राच्या कबूल केलंय की दर 3 तासाला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, म्हणजे फक्त 2025 मी सांगते, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च 3 महिन्यामध्ये 750 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या 3 महिन्यात. म्हणजे हिशोब काढला तर दर 3 तासाला महाराष्ट्रात एक शेतकऱ्याची आत्महत्या होते. विचार करा तुम्ही.
राज्यातल्या करोडो भगिनी त्याचा लाभ घेत आहेत. याच्यामुळे फार मोठा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. त्यांनी देखील त्यामुळे विश्वास महायुतीच्या सरकारवर दाखविला आणि एक हाती सत्ता महायुतीकडे त्या ठिकाणी दिलेली आहे. अशा वेळेस व्यथित होऊन त्या ठिकाणी सुप्रियाताईंनी कदाचित अशा पद्धतीचा आरोप, खोटा आरोप केलेला असावा.
साधारणपणे या गोष्टीच्या संदर्भातला वारंवार उल्लेख केलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला आहे, शिंदे साहेबांनी केलेला आहे, अजितदादांनी केलेला आहे की ज्यांनी ह्या योजनेचा चुकीचा लाभ घेतलेला असेल त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून त्या संदर्भातली रिकव्हरीची भूमिकाही शासनाची आहे. या आधी सुद्धा ज्या वेळेला एका लाभार्थ्यांनी किंवा एका व्यक्तीने 30-30 35-35 अकाउंट्सची त्या ठिकाणी एक साताऱ्यामध्ये, एका सांगलीमध्ये, सोलापूरमध्ये अशा पद्धतीच्या घटना घडल्या, त्यावेळेला आम्ही ते अकाउंट त्याच वेळेला सील केलेले आहेत. आणि ह्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला तशा पद्धतीच्या आढळलेल्या आहेत, काही त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा आढळलेल्या आहेत आणि त्या त्या वेळेला आम्ही कारवाईही केलेली आहे.
Ladkya Bahin योजनेचा भार इतर योजनांवर येत असल्याची वारंवार चर्चा सुरू असते. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून आर्थिक शिस्त लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण जर वर्षभर सरकारच्या महत्वाकांक्षी योजनेचा लाभ या अपात्र महिला घेत असतील तर त्याची जबाबदारी कुणाची? Bureau report, NDTV Marathi.